मी बी फार्मसी डिग्री पूर्ण करून आता एम बी ए करतीये आणि हे करत असताना मी पंचायत समिती निवडणूक देखील लढवणार आहे. हे करत असताना मी पाचही वर्ष हे माझ्या गणाचा विकास करण्यासाठी देईल आणि यासाठीच मी एक निर्णय घेतलाय आणि तो मी घरच्यांसोबत देखील सांगितलेला आहे की येत्या पाच वर्षामध्ये मी लग्नाचा विचार करणार नाही. तर माझे वडील ठेकेदार नाहीयेत, ते एक इलेक्ट्रिकल गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्याच्यामुळे ठेकेदार हा ठप्पा साफ चुकीचा आहे. आणि पाझर तलावाचा जो प्रश्न होता त्यामध्ये गेल्या महिनाभरात पोंदेवाडी आणि खडकवाडी ग्रामस्थ सोबतच विवेकदादा वळसे पाटील यांची देखील मीटिंग झाली होती आणि या मीटिंगमध्ये हा तोडगा याच्यावरती सोल्युशन काढलं गेलंय.
नमस्कार, मी विजय कानसकर, आंबेगाव DIGITAL या प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीचं बिगुल आता वाजलेलं आहे आणि आजपासून पंचायत समितीची फॉर्म भरणे सुद्धा चालेला चालू आहे. सत्तावीस तारखेला फॉर्म माघारीची तारीख आहे आणि पाच फेब्रुवारी रोजी मतदान दिनांक आहे. तर आज आपण आलेलो आहोत पोंदेवाडी या ठिकाणी अंकिता अनिल वाळुंज या पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील पंचायत समितीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून इच्छुक असे उमेदवार अंकिता अनिल वाळुंज, तर त्यांच्याशी आपण प्रत्यक्ष बातचीत करूयात. ताई नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागलेली आहे. राजकारणाची एवढी खिचडी झाली आहे की तरुण वर्गाला किंवा कुणालाही असं वाटेल की राजकारणात पडायलाच नको, पण तुमचं शिक्षण काय झालंय आणि तुम्ही ह्या राजकारणात का म्हणून पडायची इच्छा आहे तुमची?
ॲक्सिडेंटियल पॉलिटिशियन आहे आणि राजकारणात उतरण्याचा असा काही माझा मानस नव्हता, परंतु गेल्या पंधरा वीस वर्षांपासून माझे वडील समाजकार्य करतायत आणि खरं तर त्यांच्याकडे पाहूनच मला देखील या मायबाप जनतेसाठी काहीतरी करण्याची इच्छा जागृत झाली. आणि तसं म्हणजे मी शालेय जीवनापासूनच समाजकार्यामध्ये सक्रिय होते, म्हणजे उद्घाटन असेल किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतील याच्यामध्ये मी शालेय जीवनापासूनच जात होते आणि तेव्हापासूनच वडिलांच्या पाठीमागे लागले होते की मला देखील समाजासाठी काहीतरी करायचंय.
तुमचं ॲक्च्युली शिक्षण काय झालेलं आहे?
बी फार्मसी झालंय.
बी फार्मसी झालेलं आहे. ओके. तुम्ही का राजकारणात नेमकं का उतरण्याचं तुम्हाला असं वाटतं की राजकारणात उतरावं?
मला माझ्या समाजाची सेवा करायची आहे आणि मी एक उच्च शिक्षित असल्यामुळे माझा आणि प्रशासनाचा त्यासोबत वडिलांकडून देखील मला याचा वारसा मिळालेला आहे आणि मी नक्कीच बऱ्याच योजना आणि निधी आणण्याचा प्रयत्न.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विवेक वळसे पाटील आणि अरुण गिरे हे दोन इच्छुक उमेदवार होते जिल्हा परिषद गटामध्ये. पण आपण पाहतोय की बऱ्याच वेळा आपण प्रचारादरम्यान, इथून मागे आपण प्रचार चालू केला होता, प्रचारादरम्यान आपण विवेक वळसे पाटलांबरोबरच प्रचार करत होता, अरुण गिरेंबरोबर कधीही दिसला नाहीत.
ॲक्च्युली असं नाहीये, का राष्ट्रवादीचेच आहेत आणि म्हणजे लग्नापासून दशक्रियेपर्यंत असेल मी प्रत्येक कार्यक्रमात मग भाऊ असतील, दादा असतील, आम्ही सोबतच होतो. त्यामुळे त्या दोघांनीही मला मोलाचं मार्गदर्शन केले. त्याच्यामुळे असं नाही की मी एकासोबत प्रचार केलाय आणि एकासोबत नाही.
अं, तर अजून एक प्रश्न होता, पोंदेवाडीमध्ये एक पाझर तलाव आहे, त्या पाझर तलावाचं पाणी शेजारील गावांमध्ये दिलं गेलं नाही, त्यावरून भरपूर जनता पोंदेवाडीकर पोंद पोंदेवाडीकरांवरती नाराज आहे.
अ, म्हणजे तसं तर पाझर तलाव हा पोंदेवाडीचा भाग आहे आणि पाझर तलावातील पाच खडकवाडी ग्रामस्थांच्या काही मोटारी ह्या पाझर तलावात आहे. अ, परंतु पाटाला जर पाणी आलं तर पाण्याची कमतरता भासत नाही, परंतु ते पाणी जर शेतकऱ्यांनी वाप जास्त प्रमाणात वापरलं तर दीड दोन महिन्यातच पोंदेवाडी गावाला पाण्याची टंचाई भासते. आणि यामुळेच गेल्या दोन महिन्यांमध्ये दोनही ग्रामस्थांनी एकत्र येऊन याच्यावर मीटिंग झाली होती आणि तेव्हा त्यांनी असा प्रश्न हे केला, म्हणजे याच्यावर असं सोल्युशन काढलं की पाटाला पाणी आल्यानंतरला खडकवाडी ग्रामस्थांच्या मोटारी सुरू राहतील.
विद्यमान आमदार माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून अनिल शेठ वाळुंज यांना ओळखलं जातं आणि एक लाभार्थी म्हणून त्यांचं कुठेतरी नाव घेतलं जातं अशी जनता म्हणते आणि ते एक ठेकेदार आहेत आणि त्या ठेकेदारीवरती आपण इच्छुक उमेदवार आहात आणि त्यांनी एक दबाव टाकलाय म्हणून आपण निवडणूक लढवत आहे.
मी डायरेक्ट सांगते की ते ठेकेदार नाहीयेत, तर एक गव्हर्नमेंट इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि उदरनिर्वाह करायचा म्हटल्यावर काहीतरी काम करावं लागतं आणि तसाच हा आमचा व्यवसाय आहे. आणि इलेक्ट्रिकल गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट हे सांभाळत असताना आम्ही प्रत्येक सामान्य जनतेची कामं सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे गेल्या पंधरा वीस वर्षांपासून ते समाजकार्य करतायत, पण याच्यामध्ये कधी त्यांच्यावर असा कुठला डाग लागलेला नाहीये. त्यामुळे ठेकेदार हा ठप्पा पूर्णपणे चुकीचा आहे.
लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शिवाजीदादा आढळराव होते, त्यांचा खासदार अमोल कोल्हे यांच्याकडून पराभव झाला. आमदारकीच्या वेळेस आत्ता विद्यमान आमदार दिलीप वळसे पाटील आहेत, तर त्यांचाही थोड्याशा मतांनी विजय झाला. देवदत्त निकम यांच्या बरोबरीत थोडक्यात आता म्हणजे त्यांनी ठेवलेली, पण विजय झाला, थोड्याच मतांनी झाला. तर आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये दिलीप वळसे पाटलांना कमी मताधिक्य मिळालेले, तरीही तुम्ही या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून इच्छुक आहात. तुम्हाला असं वाटत नाही का की माझं कुठेतरी
अ, तसं तर सांगायचं म्हटलं तर गेला हा काळ आमदारकीच्या वेळेला सगळीकडेच असं वातावरण झालं होतं आणि त्यात नामदार साहेब आजारी असल्यामुळे जेवढा जनसंपर्क व्हायला पाहिजे होता तेवढा झाला नाही. त्यांना कव्हर व्हायला देखील बराच उ- वेळ लागला आणि त्यामुळे त्यांना मतदान थोडं कमी झालं. पण ही लाट संपूर्ण तालुक्यातच होती त्यावेळेला. पण आता याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेत आणि आता गेल्या तीन चार महिन्यांपासून मी लोकांमध्ये जातीये, त्यांच्या सुखदुःखात सामील होतीये आणि खरं सांगायचं म्हणजे वयोवृद्ध आजी आजोबा असतील ना, ते अक्षरशः मिठी मारतात, प्रेमाचा तिलक लावतात, असं खूप छान प्रमाणे ट्रीट करतात आणि माझे तरुण वर्ग माझ्याकडून काहीतरी असं माझ्याकडे आशेने पाहतात. त्यामुळे मला नक्कीच वाटतं की विजय होईलच.
नक्कीच आपण तुम्हाला शुभेच्छा देतो.
परंतु एक आपले वडील हे पोंदेवाडी गावचे सरपंच होते, त्याचप्रमाणे काहीतरी खरेदी विक्री संघाचेही अध्यक्ष राहिलेले आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, हो, माझे वडील गेल्या पंधरा वीस वर्षांपासून गावामध्ये चांगलं काम करतायत. हे करत असताना माझ्या पोंदेवाडी गावाने त्यांना सरपंच, उपसरपंच होण्याची संधी दिली आणि माझ्या गावामुळेच त्यांना खरेदी विक्री संघावर अध्यक्ष म्हणून देखील काम करता आलं.
तर महिलांसाठी आपण अजून काय काय योजना किंवा काही राबवणार आहात आहात का? आपण एक महिला आहात.
अ, मी महिलांसाठी सर्वात महत्त्वाचं तर सध्याच्या महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. त्याचबरोबर महिला बचत गटाच्या मार्फत मी वेग महिला सक्षमीकरण घडवणार. त्याचसोबत माझ्या महिलांना अजून जास्तीत जास्त उच्च शिक्षण कसं घेता येईल हे ठरवणार. एक गावाकडे अशी कन्सेप्ट आहे की मुलींना शिक्षणासाठी बाहेर पाठवलं जात नाही आणि ऍक्च्युली मला ही कन्सेप्ट दूर करायची आहे की मुली जर बाहेर गेल्या तर त्यांना वेगवेगळे तिथं शिक्षण भेटणार, त्या वेगवेगळ्या डिग्री घेऊ शकतात आणि यामुळे नक्कीच महिलांचा फायदा होईल.
बरोबर.
त्यामुळे मला ह्या गोष्टीवर एक फोकस करायचा आहे. त्याचसोबत महिलांना अजून वेगवेगळ्या संधी निर्माण करून द्यायच्या आहेत. प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे आल्या पाहिजेत.
आपल्या पंचायत समिती गटामध्ये पाण्याचाही प्रॉब्लेम आहे, तर तो कसा तुम्ही सोडवणार आहात?
अ, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी देखील हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढच्या काळात देखील मी माझ्या महिला वर्गाच्या डोक्यावरचा हंडा काढण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. खरं तर निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कोणतरी हारणार, कोणतरी जिंकणार, पण माझी सर्वांना एक विनंती आहे, कोणीही अपप्रचार करू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीने लढा, आम्ही आमच्या पद्धतीने लढतो.